Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उरुळी देवाची पोलीस चौकीच्या पाठीमागील रस्त्यावरून एक मालट्रक जात असताना रस्त्यावर आडव्या गेलेल्या विजेच्या तारा तुटल्यामुळे बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री संपूर्ण परिसर अंधारात बुडून गेला होता. याबाबत परिसरातील काही सुज्ञ नागरिकांनी महावितरण कार्यालयाला कळवले. लागलीच महावितरणचे उरुळी देवाची विभागाचे सहाय्यक अभियंता पोफळे यांनी आपल्या टीमला घटनेच्या ठिकाणी पाठवून तात्काळ कामाला सुरुवात केली. लाईनमॅन संदीप हरपळे, विक्रम थोपटे राऊत आणि आउटसोर्स गणेश आघाव यांनी युद्धपातळीवर काम करून या भागातील वीज पुरवठा सुरळीत केला. वीज वितरणच्या या कार्यतत्परतेचे स्थानिक नागरिकांनी कौतुक केले व आभारही मानले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.